जनता मार्केटच्या पाठीमागचा भाग ज्यांना आता महापालिकेनं जागा रिकाम्या करण्यासाठी सांगितलेलं आहे किंवा त्या ठिकाणी बांधकाम होणार आहे, तर या संदर्भामध्ये तिकडून विरोध होतोय लोकांकडून की आम्ही इथून उठणार नाही, जागा देणार नाही.
हां, काय रहदारीलाही रस्ता मोठा झाला पाहिजे. तिथे त्याचं कमर्शियल एक्सप्लॉयटेशन होऊन BOT तत्वावर आहे, कुठलाही भार महानगरपालिकेवर नाही आणि त्याच्यामुळे जो विनामूल्य करून देईल त्याच्याही काही रिटर्न त्याला मिळणं अपेक्षित असेलच, म्हणून तो विनामूल्य करतो. हा दुसरा विषय. आणि तिसरा विषय जो आहे, लोकांना त्या ठिकाणी रहिवास साठी आपण जागा उपलब्ध करून दिली पाहिजे असं माझं मत आहे. परंतु मी आयुक्तांशी या विषयावर बोलणार आहे आणि शक्यतो लोकांचं पुनर्वसन आहे त्याच ठिकाणी व्हावं असा माझाही प्रयत्न राहील. पण मला त्याची माहिती अजून मला कानावर आले, मला काही लोकांचे फोन आले होते, मला वेळ मिळाला नाही, पण मी लक्ष घालतो, परंतु मार्ग काढू त्याच्यावर असं वाटतं.
नाही, पण तुम्हालाही माहिती आहे सर, पिढ्यानपिढ्या ते लोक तिथे राहत आहेत.
हे पहा, एक गोष्ट माझे मी नाकारत नाही, पण वास्तव हे पण आहे की ते अतिक्रमण आहे. पहिली गोष्ट म्हणजे वास्तव हे पण आहे की ते अतिक्रमण आहे. आज शिवाजीनगर असो, फुलेनगर असो, मागे श्रावस्ती नगर असो, महावीर सोसायटी असो, हा सगळा जो क्षेत्र आहे जायला हा एकच रस्ता आहे आणि तो रस्ता एकच वाहन जाऊ शकतं अशा प्रकारची परिस्थिती आहे. तिथे वाहनं ट्रॅफिकसुद्धा फार, मी राहतो, स्वतः राहतो, मला अनुभव बघतो, माझा विषय एकट्याचा नाही आहे. हा तमाम शिवाजीनगर, फुलेनगर, श्रावस्तीनगर, आंबेडकर नगर या सगळ्या सोसायटीचा, पारसनगर या सगळ्यांचा विषय आहे त्या ठिकाणी. आणि त्यामुळे लोकांची मागणी की साहेब रस्ता मोठा झाला पाहिजे. मोठा करायचा असेल तर अतिक्रमण कमी करावं लागेल, ती जागा BOTवर डेव्हलप विनामूल्य करत ती प्रयत्न करायला पाहिजे आणि त्या लोकांना शक्यतो पुनर्वसन तिथे व्हावं माझी पण इच्छा आहे. मार्ग कसा करायचा ते चर्चा करून मी जरूर डेव्हलपरशी बोलेन, आयुक्तांशी बोलेन, मार्ग काढायचा प्रयत्न करू.
तिथेच पुनर्वसन जर झालं, एक मिनिट, तिथेच जर पुनर्वसन झालं तर मग रस्ता कसा मिळणार?
होऊ शकतो, ते सोडून द्या विचार मला.
कसं शक्य?